लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
सातपूर अंबड लिंक रोडवर पडलेला मोठा खड्डा हा नागरिकांसाठी जीवघेणा बनलेला आहे. हा संपूर्ण रस्ताच मृत्यूचा सापळा बनलेला असून बेजबाबदार ठेकेदार अधिकाऱ्यांवर कारवाई करा अशी मागणी केली जाते. सातपूर अंबड लिंक रोडवर गेल्या काही दिवसांपूर्वी महानगरपालिकेच्या माध्यमातून पाईपलाईनचे काम ठेकेदारामार्फत करण्यात आले. ते काम करत असताना ठेकेदारांकडून डांबरी रस्ता फोडण्यात आला. काम पूर्ण झाल्यानंतर तात्पुरत्या स्वरूपात त्या ठिकाणी माती टाकण्यात आली. मात्र पावसामुळे आता माती पूर्णपणे रस्त्यात विखुरलेली असून रस्ता निसरडा बनलेला आहे. तसेच काही ठिकाणी मोठमोठे जीवघेणे खड्डे पडलेले आहेत. दरम्यान दोन दिवसापासून बऱ्याच वाहनांना या खड्ड्यांमुळे अपघात घडलेला आहे. काल दिवसभर शहरात संततधार सुरू होती. अनेक ठिकाणी पाणी साचलेले होते. खड्ड्यांमध्ये तळे साचल्यानं नागरिकांना मोठी जीवघेणी कसरत करावी लागली. आज सकाळच्या सुमारास शाळेची व्हॅन एका खड्ड्यात अडकली, त्यामुळे वाहतुकीस मोठा अडथळा निर्माण झाला. स्कूल बस चालकाला क्रेन बोलावून खड्ड्यात अडकलेली व्हॅन बाहेर काढावी लागली. दरम्यान मोठी आर्थिक हानी त्यामुळे सहन करावी लागलेली आहे. तसेच या रस्त्यावर ठेकेदारांच्या मार्फत सावधानतेचा इशारा म्हणून कुठल्याही प्रकारची फलकबाजी अथवा उपाययोजना करण्यात आलेल्या नाही. अशा परिस्थितीत मोठा अपघात होऊ शकतो, नागरिकाला आपला जीव गमवावा लागू शकतो. मात्र मनपा अनभिज्ञ असल्याचा आरोप यावेळी करण्यात आलेला आहे. दरम्यान सामाजिक कार्यकर्ते संदीप तांबे यांनी या सर्व प्रकाराविरोधात तीव्र रोष व्यक्त केला आहे.
तुमचं नाव काय साहेब?
निलेश नामदेव खोडे.
काय सांगाल, इथं भयावह परिस्थिती निर्माण झालेली आहे?
इथं इथं भयावह परिस्थिती अशी आहे का इथं नगरपालिकेच्या निवडणुका न झाल्यामुळे व इथं लोकप्रतिनिधी जे कोणी आहे, माजी असो, स्टँडिंग असो किंवा कोणी पण असो, कुठल्याही याचं लक्ष नसल्यामुळे नगरपालिकेचा भोंगळा कारभार चालू आहे. अक्षरशः लोकांचे जीव घेण्याचं काम चालू आहे. कुठल्याही परिस्थितीमध्ये नगरपालिका सुविधा पुरवायला तयार नाही. फक्त कर द्या, घरपट्टीवर दहा टक्के वीस टक्के कर द्या, महिन्याला कर द्या. इथं लोकांचा जीव गेला असला तरी काही फरक पडत नाही. इथं जर तुम्ही बघितला तर पूर्ण रोडला दीड ते दोन फुटाचे खड्डे पडलेले आणि जे लोकप्रतिनिधी किंवा जे समाजसेवक जे आहे, हे जे काम करण्यास इच्छुक आहे, जसं संजू भाऊ यांच्या यांच्या काम आहे, पण यांच्याही शब्दाला कुणीही तोड देत नाही. मी गेल्या महिने दीड महिन्यापासून संजू भाऊंचं निवेदन बघितलेलं आहे, हा पाणी प्रश्न बघितलेला आहे, सर्व त्यांच्या सुद्धा शब्दाला कोणीही मान्यता देत नाही.
नगरपालिका फक्त भोंगळा कारभार करते आणि फक्त पैसे द्या आणि नागरिकांचा जीव द्या.
आता त्यांच्या माध्यमातून ते ठिय्या आंदोलन करणार आहेत, त्याला तुमचा पाठिंबा असेल का?
शंभर ने एक हजार एक टक्का संजू भाऊच्या पाठीमागं आम्ही शंभर टक्के पूर्ण जनता उभी आहोत आणि जनता त्यांना सपोर्ट करणार आहात. कारण एकमेव नेता असा आहे किंवा एकमेव आमचा मोठा माणूस असा आहे का जो रस्त्यावर उतरलेला आहे. बाकी सगळे नगरसेवक, माजी नगरसेवक घरात गोधडी घेऊन झोपले आहे, हे मी स्पष्टपणे सांगतो.
तुषार ढेपले, nashik news, सातपूर.